नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावासंदर्भात केंद्र सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि शेतमालाचे हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले आहेत. खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीस करिता केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतमालाचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या पिकासाठी किती रुपये हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे तेच हमीभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अशी माहिती आपण संपूर्ण पिकाचा हमीभाव या वर्षीचा जे काही केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतमालाचे हमीभाव कृषी मंत्री यांच्या माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहेत आणि हे शेतमालाचे हमीभाव दोन हजार चोवीस पंचवीस करिता वैध राहणार आहेत. त्यामध्ये पहिलं पीक कापूस आणि कापसाच्या मध्यम धाग्याच्या गेल्या कापसाच्या मध्यम धाग्याच्या पिकाला गतवर्षी सहा हजार सहाशे वीस रुपये हमीभाव होता आणि यावर्षी सात हजार एकशे एकवीस रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे कापसाच्या मध्यम धाग्याला यावर्षी सात हजार एकशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत. म्हणजे गतवर्षीच्या तुलनेमध्ये पाचशे एक रुपयाने वाढ कापसाच्या मध्यम धाग्याच्या पिकाला वाढ करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरं पीक आहे कापूस लांब धागा आणि लांब धाग्याच्या कापसाला गेल्या वर्षी सात हजार वीस रुपये केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी सात हजार पाचशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे आणि गतवर्षीच्या म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये पाचशे एक रुपयाने वाढ केंद्र सरकारने कापसाच्या मध लांब धाग्याच्या हमीभावामध्ये वाढ केलेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं पीक सोयाबीन, कारण की सोयाबीन संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकवलं जातं आणि सोयाबीनला गेल्या वर्षी केंद्र सरकारने चार हजार सहाशे रुपये हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये केंद्र सरकारने का सोयाबीनला हमीभाव जाहीर केलेला आहे आणि गतवर्षीच्या तुलनेमध्ये दोनशे ब्याण्णव रुपयाने वाढ केंद्र सरकारने सोयाबीनच्या हमीभावामध्ये केलेली आहे. परंतु शेतकऱ्यांना अपेक्षा होती सहा हजार रुपये हमीभाव द्यावा, परंतु केंद्र सरकारने सोयाबीनला खूप कमी हमीभाव दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून एक मोठी चिंता वर्तवण्यात सांगण्यात येत आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे तुरीचं आणि तुरीसाठी गतवर्षी केंद्र सरकारने सात हजार रुपये हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी सात हजार पाचशे पन्नास रुपये केंद्र सरकारने तुरीच्या हमीभावामध्ये वाढ केलेली आहे. म्हणजेच गतवर्षीच्या तुलनेमध्ये पाचशे पन्नास रुपयाने वाढ हमीभावामध्ये तुरीच्या हमीभावामध्ये केंद्र सरकारने केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे मूग आणि मुगासाठी गतवर्षी केंद्र सरकारने आठ हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये केंद्र सरकारने मुगाच्या हमीभावामध्ये दिल वाढ केलेली आहे, म्हणजेच एकशे चोवीस रुपयांनी वाढ गतवर्षीच्या तुलनेमध्ये केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे उडीद आणि उडीद या पिकासाठी केंद्र सरकारने गेल्या वर्षी सहा हजार नऊशे पन्नास रुपये हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी सात हजार चारशे रुपये उडदाच्या पिकाच्या हमीभावामध्ये हमीभाव भाव दिलेला आहे आणि गतवर्षीच्या तुलनेमध्ये चारशे पन्नास रुपयाने वाढ उडीद या पिकासाठी केंद्र सरकारने केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे मका आणि मकासाठी गेल्या वर्षी दोन हजार नव्वद रुपये हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी दोन हजार दोनशे पंचवीस रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे, म्हणजेच गतवर्षीच्या तुलनेमध्ये एकशे पस्तीस रुपयाची हमीभावाची वाढ मका या पिकासाठी केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे ज्वारी हायब्रीड आणि ज्वारी हायब्रीडसाठी गतवर्षी तीन हजार एकशे ऐंशी रुपये केंद्र सरकारने हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी तीन हजार तीनशे एकाहत्तर रुपये ज्वारी हायब्रीडच्या पिकामध्ये वाढ केलेली आहे, म्हणजेच एकशे एक्क्याण्णव रुपयाने वाढ केंद्र सरकारने ज्वारी हायब्रीडच्या पिकामध्ये केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे ज्वारी मालदांडी आणि या या पिकासाठी गतवर्षी तीन हजार दोनशे पंचवीस रुपये हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी केंद्र सरकारने तीन हजार चारशे एकवीस रुपये ज्वारी मालदांडीच्या पिकामध्ये हमीभाव दिलेला आहे आणि गतवर्षीच्या तुलनेमध्ये एकशे शहाण्णव रुपयांनी वाढ केंद्र सरकारने केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे बाजरी आणि बाजरी या पिकासाठी केंद्र सरकारने गेल्या वर्षी म्हणजेच गतवर्षी दोन हजार पाचशे रुपये हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी दोन हजार सहाशे पंचवीस रुपये भाव दिलेला आहे, म्हणजेच गतवर्षीच्या तुलनेमध्ये एकशे पंचवीस रुपयाने वाढ बाजरी या पिकाच्या हमीभावामध्ये केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे रागी आणि रागी या पिकासाठी तीन हजार आठशे छे सेहेचाळीस रुपये गतवर्षी केंद्र सरकार सरकारने भाव दिलेला होता आणि यावर्षी चार हजार दोनशे नव्वद रुपये हमीभाव केंद्र सरकारने रागी या पिकासाठी दिलेला आहे, म्हणजे गतवर्षीच्या तुलनेमध्ये चारशे चौवेचाळीस रुपयांनी वाढ केंद्र सरकारने रागी या पिकासाठी केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे भात साधारण ग्रेड आणि भाताच्या साधारण ग्रेडसाठी केंद्र सरकारने गतवर्षी दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी दोन हजार तीनशे रुपये हमीभाव केंद्र सरकारने भाताच्या साधारण ग्रेडसाठी दिलेला आहे, म्हणजेच गतवर्षीच्या तुलनेमध्ये एकशे सतरा रुपयांनी वाढ केंद्र सरकारने भात या साधारण ग्रेडसाठी हमीभाव वाढवलेला आहे. मित्रांनो, भाताचा नंबर एकचा ग्रेड म्हणजे भात एक एक ग्रेड आणि या पिकासाठी केंद्र सरकारने गतवर्षी दोन हजार दोनशे तीन रुपये हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी दोन हजार तीनशे वीस रुपये हमीभाव दिलेला आहे, म्हणजे गतवर्षीच्या तुलनेमध्ये एकशे सतरा रुपयाने वाढ केंद्र सरकारने या पिकासाठी केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे भुईमुग आणि भुईमुग पिकासाठी केंद्र सरकारने गतवर्षी सहा हजार तीनशे सत्याहत्तर रुपये भाव दिलेला होता आणि यावर्षी सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. म्हणजे भुईमुग या पिकासाठी पिकाच्या संदर्भात गतवर्षीच्या तुलनेमध्ये चारशे सहा रुपयाने हमीभावामध्ये वाढ केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे सूर्यफूल आणि सूर्यफूल पिकासाठी गतवर्षी केंद्र सरकारने सहा हजार सातशे साठ रुपये भाव हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी सात हजार दोनशे ऐंशी रुपये भाव दिलेला आहे आणि गतवर्षीच्या तुलनेमध्ये पाचशे वीस रुपयाने वाढ भुईमुग सूर्यफूल या पिकासाठी केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे तीळ आणि या तीळ या पिकासाठी तीळ या पिकासाठी आठ हजार सहाशे पस्तीस रुपये गतवर्षी केंद्र सरकारने हमीभाव दिलेला होता आणि यावर्षी नऊ हजार दोनशे सदुसष्ट रुपये हमीभाव हमीभाव दिलेला आहे. म्हणजेच गतवर्षीच्या तुलनेमध्ये सहाशे बत्तीस रुपयाने वाढ केंद्र सरकारने तीळ या पिकाच्या हमीभावामध्ये केलेली आहे. मित्रांनो, पुढचं पीक आहे कारळे आणि कारळे या पिकासाठी सात हजार सातशे चौतीस रुपये गतवर्षी केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला होता आणि यावर्षी आठ हजार सातशे सतरा रुपये कारळे या पिकामध्ये हमीभाव दिलेला आहे आणि गतवर्षीच्या तुलनेमध्ये तब्बल नऊशे त्र्याऐंशी रुपयाने वाढ केंद्र सरकारने केलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण पिकाचे हमीभाव केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पिकं घेतलेलं जाणारं म्हणजे सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि मका आणि ज्वारी या सर्व पिकाचे हमीभाव मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु याच्यामध्ये केंद्र सरकारने कापूस या पिकासाठी फक्त पाचशे एक रुपयाने वाढ केलेली आहे. परंतु शेतकऱ्यांची अपेक्षा होती कापसाला कमीत कमी किमान आधारभूत किंमत किमान आधारभूत किंमत म्हणजेच शेतकऱ्यांना कापसाचा हमीभाव दहा हजार रुपये पाहिजे होता, परंतु केंद्र सरकारने फक्त सात हजार पाचशे एकवीस रुपये दिलेला आहे. परंतु याच्यामध्ये अडीच हजार रुपये कमी दिलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांकडून नाराजी दिसून येत आहे. फक्त पाचशे रुपयाने वाढ केलेली आहे आणि या सोयाबीन या पिकासाठी सुद्धा शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हमीभाव पाहिजे होता, परंतु चार हजार आठशे ब्याण्णव रुपये केंद्र सरकारने हमीभाव जाहीर केलेला आहे. परंतु अशा प्रकारे जे काय केंद्र सरकारने नवीन हमीभाव जाहीर केलेले आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण पिकाचे हमीभाव मी तुम्हाला या वर्षीचे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.